अर्थिंग जर नसेल तर ही गाडी समजा चार्ज होणार नाही.
चार्ज होणार नाही. पण ते जे मॉडेल आहे चाबीवालं, त्याच्यात तुम्ही घरामध्ये अर्थिंग असो वा नसो, ती गाडी चार्ज होईल.
अच्छा. हम्म, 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 हम्म,
कॉम्पिटिशनला होती ओला, एथर, त्याच्यानंतर अजून आयक्यूब.
हम्म,
आता तुम्ही मार्केटमध्ये जा, कोणत्या पण सिटीत जा, मुंबईमध्ये जा, पुणेमध्ये जा, नागपूरमध्ये जा, तुम्हाला जेवढ्या चेतक दिसतील तेवढी कोणतीच गाडी दिसणार नाही.
हम्म,
आपल्या सिटीमध्ये पण अकोल्यामध्ये पहिले ओला होत्या, पण आता ओलाचं मार्केट खतम होत आलेलं आहे आणि तुम्हाला प्रत्येक चौकात प्रत्येक ठिकाणी चेतक दिसत, कारण की गाडीची खरंच कंडिशन चांगली आहे. गाडी तुम्हाला चांगला ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स देते. गाडी चालवताना इतकी स्मूथ वाटते की जेवढे पण माझे मित्र ही गाडी चालवतात, आता मी गाडी दिल्यावर ही गाडी अजून माझ्या मित्रांनी 5 जणांनी घेतली, माझ्या थ्रू 5 जणांनी गाडी घेतली आणि अजून पण चालूच आहे.
हम्म, हम्म. बापरे. म्हणजे सिलेंडर वगैरे आणता येते का गाडीवर?
तर सामान ठेवतो म्हटलं नाही, सिलेंडर नाही आणतात त्याच्या, हे थोडंसं मध्ये येते, त्याच्यामुळे ते थोडीशी आपल्याला प्रॉब्लेम जाते.
नाही का? हम्म, हम्म,
मी याच्यातून जे शिकलो आहे की किती युनिट आपले वाढतात, किती आपला खर्च वाढतो, तर महिन्याला या गाडीला 500 रुपये लागतात.
हम्म, हम्म.
म्हणजे जे माझं ही गाडी घ्यायच्या पूर्वी बिल येत होतं त्याच्यात 500 रुपयानं वाढ झालेली आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे महिन्याला तुम्हाला पेट्रोलला 3000 1500 असा खर्च येतोच, पण या गाडीला 500 रुपये खर्च येतो महिन्याला तुम्हाला इलेक्ट्रिक बिलचा.
हम्म, हम्म. तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये.
म्हणजे
तर मंडळी आज आपल्यासोबत आहे ऑल न्यू बजाजची चेतक. ऑल न्यू म्हणजे जवळपास 1 ते 2 वर्ष झाले मंडळी ही गाडी मार्केटमध्ये लॉन्च झाली होती आणि या गाडीचा आपण आज ओनरशिप रिव्ह्यू घेणार आहे. तर मंडळी आज आपल्यासोबत जुळल्या गेलेले आहेत बजाज चेतकचे ओनर, ते म्हणजे आमचे अक्षय भाऊ भांगे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. भाऊ खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
तर चला तर मंडळी या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम तर दादा मी तुमचा धन्यवाद करतो, कारण की तुम्ही तुमच्या चॅनलवर मला माझ्या गाडीच्याबद्दल माहिती द्यायची संधी दिली आणि तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपण या बजाज चेतकबद्दल पूर्ण डिटेल माहिती, जो माझा ओनरशिप आहे, ही गाडी घेऊन मला आता 14 महिने झालेले आहेत, म्हणजे 1 वर्षहून जास्त झाले आणि टोटल ही गाडी माझी चाललेली आहे 15,500 किलोमीटर.
हां, बरोबर.
या गाडीच्या 3 सर्व्हिस मी केलेल्या आहेत, 3 सर्व्हिस झाल्या गाडीच्या. गाडीमध्ये मला इतक्या दिवसात काय प्रॉब्लेम आली, गाडीचा फीडबॅक कसा आहे, गाडी रेंज किती देत आहे एक्झॅक्टमध्ये, या सर्व गोष्टी मी क्लिअर करणार आहोत. तर सर्वात पहिले तुम्हाला दाखवून देतो या गाडीची चाबी आपल्याला या प्रकारे चाबी मिळते आपल्याला.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला गाडीची इथं चाबी पाहायला भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला काय माहिती आहे का, म्हणजे अशी आपण जशी नॉर्मल आपल्या गाड्यांमध्ये लावतो ना तसा विषय नाही आहे यामध्ये. जसं आपल्या कारमध्ये असते ना, डायरेक्ट कारमध्ये आपण खिशात चाबी ठेवली, कारमध्ये बसला, बटन दाबलं, तसा विषय या गाडीला इथं देण्यात आलेला आहे.
बस बस बरोबर, बिलकुल तसे फीचर्स आपल्याला मिळतात. आणि कारमध्ये जसं आपल्याला
त्यानंतर भाऊ तुम्हाला आता पहा 14 महिने झाले समजा तुम्ही ही गाडी घेतली, म्हणजे 1 वर्ष जास्त झालं, त्याची तुम्हाला किंमत वगैरे काय पडली होती?
हां मला ही गाडी 1,42,000मध्ये पडली होती. सर्व त्याच्यात एक्सेसरीज, ही जी एक्सेसरीज आहे ही एक्सेसरीज पण आली होती, सर्वच गोष्टी, आणि त्याच्यासोबतच मला हेल्मेट पण मिळालं होतं.
1 लाख. हां हां. हम्म,
या सर्व गोष्टी मला 1,42,000मध्ये मिळाल्या होत्या.
हम्म, हम्म, हम्म,
तर फीचर्स वाईज तर तुम्हाला सांगायचं झालं तर ती चाबी आपल्याला खिशात ठेवावं लागते.
हम्म.
इथं आपल्याला पुश बटन मिळते, ते बटन स्टार्ट केलं, दाबलं की आपली गाडी स्टार्ट होऊन जाते.
हो. हम्म, हम्म, हम्म. चालू होऊन जाते. हम्म,
आणि मग एक वेळेस आपल्याला स्टँडवर घ्यावं लागेल. सर्वप्रथम स्टँडवर घेतल्यावर ब्रेक दाबल्यावर डी दाबून गाडी स्टार्ट होऊन जाईल.
हम्म.
मग आपण पुढे आणि मागे गाडी घेऊ शकतो.
स्टार्ट होऊन जाते. हम्म, हम्म.
याच्यात आपल्याला रिव्हर्स गिअर बी पाहायला मिळते आणि हां, याच्यात रिव्हर्स गिअर पण आपल्याला मिळते.
रिव्हर्स गिअर पण हो का?
आणि मला याची एक गोष्ट अशी आवडली की याच्यात आपल्याला रिजनरेटिंग सिस्टम मिळते. म्हणजे जसं गाडीची रेंज कमी आहे सध्या आणि मी उतारावून जात आहे, मी गाडी ट्रॅफिकमध्ये चालवत आहे, जेव्हा आपण रेस कमी करतो तर गाडी ऑटोमॅटिक चार्ज होते.
हा.
त्यामुळे लोकांना वाटते की हा इतका विशेष फीचर नाही आहे, पण याच्यामुळे गाडीच्या बॅटरीला एक थोडासा फीडबॅक मिळतो आणि आपली रेंज पण थोडीशी वाढून जाते.
आणि तुम्हाला समजा नॉर्मल काय रेंज देते ही गाडी सध्या?
जसं कंपनीने तर क्लेम केलं होतं की गाडी तुम्हाला 115 किलोमीटरची रेंज देईल, पर गाडी हे हिचं सेकंड टॉप वेरियंट आता म्हटलं चालते, पण जेव्हा मी घेतलं होतं तेव्हा हे टॉप वेरियंट होतं आणि हे प्रीमियम वेरियंट आहे.
नाही म्हणजे हे कोणतं वेरियंट आहे हिचं? हां हां. अच्छा.
याच्यात तुम्हाला समोर डिस्क ब्रेक पाहायला मिळते आणि पुश बटन मिळते, त्याच्यामुळे हे प्रीमियममध्ये येते. पूर्ण मेटल बॉडी आहे. तर ही गाडी मला सध्या खरं जर सांगायचं झालं तर 90 किलोमीटरची रेंज देत आहे. 90 किलोमीटर मी एकटाच चालवतो.
म्हणजे 115 क्लेम करतो नाही का हे?
115 क्लेम करत होती, 90 किलोमीटरची रेंज देत आहे.
त्यानंतर मंडळी आता नवीन बिन गाडी आलेली आहे बजाजची चेतकची 3501, 3502 असे काहीतरी व्हेरियंट आलेले आहेत.
हो, नवीन मॉडेल.
त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला आता लवकरच जे आहे ते पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये जवळपास ते 153 किलोमीटरची रेंज जी आहे ते क्लेम करत होते. आता ती गाडी ॲक्च्युअलमध्ये काय रेंज देते आता बाई यांना 115 क्लेम करू राहिले ते नाही, तर 115ची समजा नॉर्मल जरी पाहिलं 90 ठीक आहे, म्हणजे एकदम बिन कमी नाही आहे, कारण काही काही कंपनी जे आहेत जे 150 किलोमीटर रेंज क्लेम करतात आणि 100च्या जवळपास देतात, पण हे ठीक आहे समजा 115 क्लेम करून राहिले, 90पर्यंत गाडी देते.
हां,
आणि तुमची मग चालवायची स्पीड वगैरे काय राहते या गाडीची?
चालवायची स्पीड आपली नॉर्मल 40-50च्या स्पीडमध्ये, जास्त स्लो पण नाही चालवत आणि जास्त फास्ट पण नाही चालवत.
40-50.
स्लो जर चालवली तर रेंज 100पर्यंत मला देऊन देईल.
त्यानंतर मंडळी या गाडीमध्ये काय माहिती आहे का, याची जे समजा एक्सटेरियर आपल्याला जे पण पाहायला भेटते ते सगळं पूर्ण मेटल बॉडी आहे ना, मेटल बॉडी म्हणजे क्वालिटी जी आहे ना ते यांना कुठेतरी म्हणजे म्हणजे चांगली दिलेली आहे बजाज चेतकमध्ये.
मेटल बॉडीमध्ये आहे.
त्यानंतर चेतक ब्रँड आहे ते सगळ्यांना माहितीच आहे. त्यानंतर भाऊ सर्व्हिस वगैरेचा कसं काय हिशोब आहे याचा?
सर्व्हिसीची फर्स्ट सर्व्हिसिंग जी असते ती 1000 किलोमीटरवर असते, त्याच्यामध्ये काहीच नाही, ते थोडंसं अपडेट वगैरे करतात.
अच्छा. हम्म.
त्यानंतर सेकंड सर्व्हिस होते आपली 5000 किलोमीटरवर, त्याचे पण थोडे चार्जेस लागतात 400-450 रुपये.
हम्म. हम्म.
आणि मग थर्ड होते 10,000.
हम्म.
10,000 किलोमीटरवर जी सर्व्हिस राहते ती महत्त्वाची राहते.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये ती गाडी ओव्हरऑल चेक करतात आणि गाडीमध्ये आपल्याला जो प्रॉब्लेम वाटत आहे की लॅक वाटत आहे किंवा काही पण टेक्निकल प्रॉब्लेम आपण त्यांच्यासोबत सांगून तो सॉल्व्ह करून देतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यात गाडी सर्व्हिसपासून सर्वच गोष्टी आल्या. तिची कॉस्ट येते अक्रॉस 700 रुपयापर्यंत. 700 रुपयात,
म्हणजे 10,000 किलोमीटरवर फक्त 700 रुपये लागतात नाही का?
हां, 700 रुपये लागतात सर्व्हिस करायचे.
हो का? म्हणजे सर्व्हिसिंगला तर जास्त काही समजा खर्च नाहीच आहे गाडीमध्ये, कारण ऑइल वगैरेचा काही इंजिनच नाही आहे तर ऑइलचा काय काही विषय आहेच नाही.
हां, आणि एक ऑइलचा काही विषयच नाही आहे. पण एक थोडासा तुम्ही जर गाडी थोडी फास्ट किंवा चालवत असताना ब्रेकचा वापर जास्त करत असाल तर हिचे ब्रेक पॅड जे आहेत ते लवकर घासले जातात.
हम्म, हम्म, हम्म.
तर 500 रुपयापर्यंत समोरचे ब्रेक पॅड्स येतात आणि मागचे येतात 350पर्यंत.
हो का? हम्म,
तो एक मला एक्स्ट्रा खर्च लागला होता. बाकी गाडीमध्ये इतका काही विशेष प्रॉब्लेम आलेला नाही आहे आणि मला या गाडीनं त्रास नाही दिला.
हम्म. म्हणजे अच्छा, म्हणजे आजपर्यंत समजा तुम्ही आता 18,000 जवळपास गाडी चालवली, तर तुम्हाला समजा नॉर्मल सर्व्हिसिंगला किती खर्च आला समजा या गाडीचा आजपर्यंत तसं पाहिला तर?
हां. आजपर्यंत 3 सर्व्हिसिंग झाले.
3 सर्व्हिसिंग झाले ना या गाडीच्या? पहिल्या सर्व्हिसिंगमध्ये किती आला होता?
पहिली सर्व्हिसिंगमध्ये 300 रुपये, त्याच्यानंतर 400, 450,
300, त्यानंतर 750, त्यानंतर
त्यानंतर 750, 700,
हां, म्हणजे 1500 रुपये समजा एका वर्षात या गाडीने समजा गेलं आहे.
1500 रुपये सर्व्हिसला लागले.
त्यानंतर इलेक्ट्रिक आपल्या हे म्हणतात इलेक्ट्रिक बिल कमी येते, म्हणजे तुमच्या इलेक्ट्रिक बिलमध्ये समजा काय फरक पडला मग?
एक मी तुम्हाला युनिटचं नाही सांगत, मी डायरेक्ट जो माझा मी याच्यातून जे शिकलो आहे की किती युनिट आपले वाढतात, किती आपला खर्च वाढतो, तर महिन्याला या गाडीला 500 रुपये लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जे माझं ही गाडी घ्यायच्या पूर्वी बिल येत होतं त्याच्यात 500 रुपयानं वाढ झालेली आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
म्हणजे महिन्याला तुम्हाला पेट्रोलला 3000 1500 असा खर्च येतोच, पण या गाडीला 500 रुपये खर्च येतो महिन्याला तुम्हाला इलेक्ट्रिक बिलचा.
हम्म. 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 म्हणजे आता पहा मंडळी 18,000 चालवली समजा येईना 14 महिन्यात, समजा रोजची म्हणजे तसं पाहिलं समजा रोजची काय समजा आहे तुमची
रोजची मी 40-50 किलोमीटर चालवतो.
40-50 समजा चालवतो, म्हणजे महिन्याला समजा 1000 किलोमीटर जवळपास, 1000-1200 किलोमीटरच्या जवळपास हे समजा महिन्याला गाडी चालतात.
पण आणि एक जर आपण पाहायला गेलो,
म्हणजे मंडळी 500 रुपयात तुम्ही 1000 किलोमीटर चालून राहिले ना, हे बिन लक्षात घ्या ना. आता आपली समजा स्प्लेंडर घेतली तुम्ही 60चं गाडी ॲव्हरेज देते, तर 60चं ॲव्हरेज देते गाडी, तर 1000 रुपयाचं पेट्रोल टाकला तर गाडी 600 किलोमीटर चालते.
हो,
तर हे 500 रुपयात तुम्ही चालू राहिली ना, म्हणजे 500 रुपयात 1000 किलोमीटर गाडी तुमची चालून राहिली.
पैशाच्या बाबतीत पूर्ण पैशाची बचत करून देते गाडी आणि डोक्याला टेन्शन नाही राहत. जसं की आता पहिले आपल्याजवळ इलेक्ट्रिक गाडी, सो पेट्रोलची गाडी होती, तर घराच्या बाहेर निघालं की पहिले पेट्रोल पंपवर जा, त्याच्यात 500चं 400चं जितकं पण होऊन पेट्रोल टाका, तर टेन्शन नाही आहे.
हम्म, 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 हम्म,
रात्री चार्जिंगला लावून द्या. एक फीचर इतका चांगला आहे याच्यात, गाडी चार्जिंगला लावून दिली की फॅन चालू होऊन जाते, म्हणजे बॅटरी गरम व्हायचं टेन्शन नाही तुम्हाला, डोक्याला टेन्शन नाही की बंद करावं लागेल.
हम्म, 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 हम्म,
त्याच्यानंतर तुम्ही चार्जिंगला लावून दिली, निवांत झोपून राहा, गाडी ऑटोमॅटिक म्हणजे चार्जिंग बंद होऊन जाईल, फुल चार्ज झाल्यावर ऑटोमॅटिकली बंद होऊन जाईल, पॉवर कट ऑफ होऊन जाईल.
हम्म, हम्म. म्हणजे फुल झाल्याच्या नंतर ऑटोमॅटिक पॉवर कट ऑफ होऊन जाते.
आणि ही फुल चार्ज होती, समजा गाडी आपली 30 रेंज उरलेली असली आणि चार्जिंगला लावली तर 3 तासामध्ये फुल चार्ज होऊन जाते.
हम्म, हां
कंपनी जास्त क्लेम करते, म्हणजे 3.5 तास सांगते, पण 3 तासामध्ये होऊन जाते, 3-3.5 तासात गाडी फुल चार्ज.
हां. हम्म. आणि पूर्ण झिरो आली आणि झिरोपासून आपल्याला 100 करायची असेल तर मग त्याला किती वेळ लागते समजा?
4 तास समजा, 3.5-4 तास.
4 घंटे लागतात.
हो.
अच्छा.
आणि मॅक्स मी तर सांगतो की पूर्ण झिरो होऊ नका देऊ, कारण की जर गाडीची बॅटरी पूर्ण झिरो होत गेली तर गाडीच्या बॅटरीवर लोड येते, त्याच्यामुळे बॅटरी लवकर खराब व्हायचे चान्सेस होतात.
हम्म. हां हां. हम्म.
ती तिची जी सायकल राहते चार्जिंगची ती खूप होते ना, त्याच्यामुळे ते बॅटरी खराब होतात.
हो का? हम्म, हम्म. आणि हे मग वॉरंटी वगैरे काय देतात बॅटरीवर?
वॉरंटीमध्ये तुम्हाला कंपनीकडची वॉरंटी ते 3 वर्षाची आणि 30,000 किलोमीटर, 40,000 किलोमीटर.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यात तुम्हाला एक एक्सटेंडेड वॉरंटीचा कंपनीने ऑफर दिलेली आहे, ते तुम्ही काहीतरी 5,000 का 7,000 भरावे लागतात.
हम्म. हम्म.
त्यानंतर तुमचे 2 वर्ष अजून वाढतात आणि अजून 20,000 किलोमीटर वाढते.
हम्म. हम्म.
त्यानंतर तुमची ओव्हरऑल गाडी येऊन जाते 5 वर्ष आणि 60,000 किलोमीटरमध्ये वॉरंटी. त्याच्यात जर गाडीत काही पण प्रॉब्लेम आले, म्हणजे टेक्निकल समजा बॅटरी खराब झाली, बॅटरी खूप महाग असते इलेक्ट्रिक गाडीची, तुम्हाला पण माहीत आहे, किंवा मोटर खराब झाली तर ते तुम्हाला पीस टू पीस चेंज करून देतील, तर त्याचं काही टेन्शन नाही आहे.
अच्छा अच्छा. हम्म. हो. हम्म. हम्म.
आणि गाडीची सर्व्हिस पण चांगली आहे, कारण की बजाज जर म्हटलं तुम्ही तर ओव्हरऑल आपल्या maharashtra त बजाजचे खूप शोरूम आहेत, पूर्ण देशातच शोरूम आहे.
हम्म. हम्म. हो.
किती पण आपण तालुक्यात गेलो, कोणत्या कुठे गेलो तर हिची सर्व्हिस आपण करू शकतो.
हम्म. शोरूम तुम्हाला सापडून जातील.
ठीक.
त्यानंतर आणखीन निगेटिव्ह काय वाटले हो तुम्हाला या गाडीचे?
निगेटिव्ह बघितले तर असे काही विशेष तर निगेटिव्ह,
म्हणजे असे बा तुम्हाला असं काय वाटलं या गाडीत की बा हे या गाडीमध्ये असायला पाहिजे असतं? समजा दुसऱ्या गाड्या पण तुम्ही पाहिल्या असतात ना.
हां, या गाडीचा बूट स्पेस थोडासा कमी आहे. त्याच्यानंतर गाडीची सीट थोडी मला छोटी वाटते, कारण की याच्यावर दोन जण तर आरामात बसतात, पण तिसरा जर आपण बसवायला गेलो इमर्जन्सीच्या टाईमला बसू तर नका, पण तरी ती थोडीशी सीट छोटी वाटते मला.
छोटी.
त्यानंतर बूट स्पेस थोडासा कमी आहे आणि हे त्यांनी थोडंसं मोठं द्यायला पाहिजे होतं. तिथं एकखट्ट्या जर आपण कोणतं सामान ठेवतो म्हटलं, नाही सिलेंडर नाही आणतात त्याच्या, हे थोडंसं मध्ये येते, त्याच्यामुळे ते थोडीशी आपल्याला प्रॉब्लेम जाते.
म्हणजे सिलेंडर वगैरे आणता येते का गाडीवर? नाही का?
आणि रेंज थोडीशी जास्त द्यायला पाहिजेत होती.
हो यार.
आता हिच्यानंतर जे मॉडेल लॉन्च झालेले आहेत कंपनीकडनं, तिची रेंज जास्त आहे, तर हिची हां, तर हिची रेंज थोडीशी जास्त द्यायला पाहिजे होती कंपनीने.
153 समजा क्लेम करून राहिले ती. आणि मला वाटतं ऑन the road 142 पर्यंत चालली आता ती नवीन गाडी.
हो, 142 प्राईस सेमच आहे, पण त्याच्यात त्यांनी थोडेसे काही चेंजेस करून तो कस्टमरचाच फायदा करून दिलेला आहे. त्यामुळे बजाज कंपनी ठीक आहे. आणि हिचे जे एक मी आज एनालाइज केलं मार्केटला की हिची जी कॉम्पिटिशन होती, जेव्हा ही गाडी लॉन्च झाली होती, कॉम्पिटिशनला होती ओला, एथर, त्याच्यानंतर अजून आयक्यूब. आता तुम्ही मार्केटमध्ये जा, कोणत्या पण सिटीत जा, मुंबईमध्ये जा, पुणेमध्ये जा, नागपूरमध्ये जा, तुम्हाला जेवढ्या चेतक दिसतील तेवढी कोणतीच गाडी दिसणार नाही. आपल्या सिटीमध्ये पण अकोल्यामध्ये पहिले ओला होत्या, पण आता ओलाचं मार्केट खतम होत आलेलं आहे आणि तुम्हाला प्रत्येक चौकात प्रत्येक ठिकाणी चेतक दिसत आहे. कारण की गाडीची खरंच कंडिशन चांगली आहे, गाडी तुम्हाला चांगला ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स देते. गाडी चालवताना इतके स्मूथ वाटते की जेवढे पण माझे मित्र ही गाडी चालवतात, आता मी गाडी दिल्यावर ही गाडी अजून माझ्या मित्रांनी 5 जणांनी घेतली, माझ्या थ्रू 5 जणांनी गाडी घेतली आणि अजून पण चालूच आहे.
बापरे.
आता ते इतके झालं तर शोरूमवर आपली चांगलीच ओळख बनलेली आहे, कारण की आपल्या थ्रू इतक्या गाड्या गेल्या, काही टेन्शनच नाही आहे. सर्व्हिस पण चांगली होती, तिथचे पण सर्व ओळखीचे झालेले आहेत आपल्याला, तर तो काही विषय नाही. गाडी खरोखरमध्ये छान आहे. अजून थोडंसं ब्रेक वगैरेचा थोडा प्रॉब्लेम येते, तो तुम्हाला थोडा मॅनेज करूनच घ्यावा लागेल, कारण की तुम्हाला माहीत आहे ओलाची किती प्रॉब्लेम चालू आहे, त्यानुसार या गाडीमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हो. त्यानंतर मंडळी आता बा ओलातनी काय माहिती आहे का, इलेक्ट्रॉनिकल प्रॉब्लेम जास्त आहेत. आता त्यांना काय केलं माहिती आहे का, म्हणजे असं पाहिजे इलेक्ट्रिकमध्ये काहीतरी. आता बा आपण नॉर्मल ज्या पेट्रोलच्या गाड्या राहतात त्याला की चालू केली, किक मारली, गाडी चालू होऊन जाते. आता ओला यांना काय केलं, ओलावाल्यांना त्यांना काय केलं, जिथपर्यंत त्या गाडीची स्क्रीन ऑन होत नाही तिथपर्यंत गाडी चालू होत नाही. मग का इलेक्ट्रॉनिकल थोडा फॉल्ट असला तर मग गाडी चालूच होणार नाही. तर म्हणजे आता ते ओलावाले देऊन राहिले, पण ते बेस मॉडेलपासून देऊन राहिले, त्यांना समजा ते टॉप मॉडेलमध्ये पण द्यायला पाहिजे. म्हणजे मेकॅनिकल पार्ट वेगळे आणि जे इलेक्ट्रॉनिकल पार्ट आहे ते थोडं वेगळं त्यांना म्हणजे करायला पाहिजे. ज्यांना समजा डायरेक्ट चाबी चालू करा, स्क्रीन चालू होय का नाही हो, पण आपल्याला गाडी जी आहे ते चालू झाली पाहिजे, असं काहीतरी समजा येणं करायला पाहिजे, नाही का?
हां, चेतकनं ते केलेलं आहे, बजाजने केलेलं आहे, कारण की हिच्यात आता तुम्हाला पण माहीत आहे 3 मॉडेल येतात.
हां हां. हो.
ज्यांना टेक्निकल गोष्टी कमी पाहिजे आणि मेंटेनन्स कमी पाहिजे, हिच्यापेक्षा हिचं पण कमी आहे, पण हिच्या पण ते मेंटेनन्स कमी पाहिजे, तर एक चाबीवाला मॉडेल येते, 29 काहीतरी नाव आहे त्याचं.
हम्म. हम्म. हम्म.
ते चाबीवाला चाबी लावली, तिला डिस्ब्रेक येत नाही, थोडंसं वजन कमी झालेलं आहे, ज्यामुळे त्याची पण रेंज वाढली.
हम्म. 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 रेंज जास्त येते.
आणि त्याच्यात ऑफ बोर्ड चार्जिंग येते, म्हणजे त्या गाडीला तुम्हाला अर्थिंगची गरज नाही, तुम्ही कुठं पण चार्ज करू शकता.
हम्म. हम्म.
या गाडीला तुम्हाला अर्थिंग लागेलच, जर तुम्हाला चार्ज करायची असेल तर तुमच्या घरामध्ये अर्थिंग पाहिजे.
हो का? हो का? हम्म. मग याला काही वेगळं प्लग वगैरे लागते का काय?
हां, वेगळं नाही, घरामध्ये पूर्ण अर्थिंग असायला पाहिजे तेव्हा.
अर्थिंग असले अर्थिंग जर नसेल तर ही गाडी समजा चार्ज होणार नाही.
चार्ज होणार नाही. पण ते जे मॉडेल आहे चाबीवालं, त्याच्यात तुम्ही घरामध्ये अर्थिंग असो वा नसो, ती गाडी चार्ज होईल.
अच्छा. हम्म, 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 हम्म. अच्छा.
तो मला एक तिचा बेनिफिट वाटते, ते याच्यात असायला पाहिजे होतं.
हम्म, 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 हम्म,
ते थोडासा मला हे वाटते, कारण की आपण कुठे बाहेर जर गेलो आणि रेंज कमी पडली तर आपण कोणत्या पण हॉटेल वगैरेवर चार्ज करू शकतो.
हम्म, हम्म. चार्जिंग करू शकतो. पण असं नाही ना की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अर्थिंग भेटेनच म्हणून.
हां, ते याच्यात अर्थिंग मिळेल असे म्हणून.
आता कुठे भेटेन कुठे नाही भेटेन ते त्याच्यावर पण डिपेंड करते ना, सिच्युएशनवर डिपेंड करते.
हो, बरोबर आहे. त्याच्यावर पण डिपेंड करते, सिच्युएशनवर पण.
हम्म,
तसं मी बाहेर जास्त कुठं जात नाही, सिटीच्या आतच ही गाडी चालवतो.
हम्म,
पण सिटीच्या आत मस्त गाडी छान आहे एकदम, रेंज पण चांगली देते.
हम्म.
इतकी चालवलेली आहे, माझे मित्र पण घेऊन जातात, सगळे खुश आहेत. ज्यांनी घेतली गाडी ते पण खुश आहेत. बिल्ड क्वालिटी वगैरे बढिया आहे गाडीची.
म्हणजे 90ची रेंज तुम्हाला या जुन्या मॉडेलपासून भेटून जाणार आहे मंडळी. आणि ठीक आहे, समजा आता इलेक्ट्रिक, ज्यांना इलेक्ट्रिक पाहिजेच तर त्यांच्यासाठी हे एक बेस्ट ऑप्शन असू शकतो. तुम्हाला चांगली क्वालिटी पण भेटून जाते, रेंज पण चांगली भेटून जाते आणि akola मध्ये सर्व्हिस पण तुम्हाला चांगली जी आहे ते पाहायला नक्कीच इथं मिळून जाईल.
गाडीवर धुळा जास्त बसते, ते कंपनीनं काहीतरी पाहा.
कलर नाही, व्हाईट कलर येते ना बे मग.
तो कलर एकदम कंपनीनं असा छपरी टाईप कलर दिलेला आहे. तो कलर जर तुम्ही बघितला तर तो कलर तुम्हाला असं वाटेल की तो व्हाईट नाहीच आहे.
काहून? हां, म्हणजे पिवळसर येते.
तो असा कोणताच कलर देऊन दिला नाही ना, तो आकाशाचा आणि जमिनीचा मिक्स करून कलर दिला आणि ते म्हणतात तो व्हाईट आहे. तर हा काळा कलर एक चांगला आहे, एक लाल कलर याच्यात येते, तो चांगला कलर आहे लाल.
हां. हम्म,
अजून दुसरा एक कलर आहे वाटते, तो चांगला आहे, सिल्वर थोडासा.
हम्म, हम्म,
बाकी कलर बोगस आहेत, पण हा कलर चांगला आहे, पण याच्यावर धूळ जास्त बसते. ते पहा जरासं कंपनीनं धूळचं पाहायला पाहिजे.
हम्म.
आता आमच्या चॅनलच्या थ्रू, आमच्या मराठी चॅनलच्या थ्रू ते कंपनीपर्यंत पोहोचलं पाहिजे की गाडीवर धूळचा काहीतरी तुम्ही करा, ते ब्रेकचं पहा.
त्यानंतर मंडळी आमच्या भाऊचं पण चॅनल आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. भाऊ, तुमच्या एकदा चॅनलचं नाव सांगून द्या आमच्या व्ह्युअर्सला, म्हणजे ते पण तुमच्या संग कॉन्टॅक्ट करतील ज्यांना घ्यायची आहे त्यांना ते.
ठीक आहे, माझ्या चॅनलवर पण या गाडीबद्दल मी चांगलीच इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे.
खूप चांगली गेलेली आहे मंडळी, नक्की पहा तुम्ही.
माझ्या चॅनलचं नाव आहे ऑटोमोटिव्ह akola. तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही सर्च करून पाहू शकता. इथून मोबाईल चार्ज होते हे.
त्यानंतर मंडळी तुम्ही मोबाईल चार्जिंग वगैरे करू शकता, त्यासोबत तुम्हाला स्पेस, बूट स्पेस वगैरे यामध्ये थोडं जे आहे ते पाहायला
हां, बूट स्पेस पण ठीकठाक आहे, जास्त मोठा नाही आहे.
भेटून जाते.
इथून आपण गाडी चार्ज करू शकतो. याच्यात जरासं हे छापी फापी ठेवलेली आहे.
पण तुम्ही तर काँग्रेसचे हे आहे ना भाऊ.
पण हे काँग्रेस आणि शिवसेनेची युती आहे ना आता.
हो का? मग ते काँग्रेसचा कुठे आहे?
अरे पण आपण शिवसेनेवाले आहो ना, हे बा शिवसेनेचा ठेवलेला आहे. पाहिजा मत मार आम्हाला.
वा मंडळी या. <laughs> तर मंडळी ही होती ओव्हरऑल बजाजची चेतक.
पेपर पण चालू आहे.
तर तुम्हाला हा ओनरशिप एक्सपिरियन्स कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याजवळ पण समजा कोणती गाडी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर तुमचा ओनरशिप एक्सपिरियन्स जे आहे ते शेअर करू शकता. ज्यांना काय होणार आहे, जे समजा घेणारे राहतात त्यांना ॲक्च्युअल माहिती होते की बुवा नेमकी गाडी कशी आहे. कारण आता जो स्वतः गाडी घेते तर त्यालाच माहीत असते गाडीत काय प्रॉब्लेम आहे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे. तर त्या भाऊंना आपल्याला ते सगळं सांगितलं आहे. तर भाऊ तुम्ही आमच्या चॅनलवर आले तुमचा वेळ काढून, तर खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. मीच धन्यवाद म्हणतो.
आणि असेच आपण फ्युचरमध्ये व्हिडिओ बनवत राहू. आणि मंडळी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much.
आणि नक्की मंडळी या व्हिडिओला लाईक करा, भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की भाऊ खूप दिवसापासून खूप चांगली मेहनत करत आहे. आणि या व्हिडिओच्या थ्रू फक्त ते व्हिडिओज नाही बनवत आहे, खूप लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करत आहेत. कारण की जर कोणी गाडी घेत आहे, त्याला फारशी माहिती नाही आहे गाडीची, पण हा व्हिडिओ पाहून त्याचे जे डाऊट्स आहेत, जे प्रश्न आहेत, ते क्लिअर होऊन जातात. त्यामुळे त्याचा पण फायदा होते. म्हणूनच मी म्हणतो व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. बघा.
जय हिंद, वंदे मातरम, जय maharashtra.
जय maharashtra. जय maharashtra.
<laughs>